आपण पाहत आहात अट्टल चोरट्याला एरवडा पोलिसांनी केला पुणे कल्याणी नगर येथील एस एल एंटरप्राइजेस या जॉकी कंपनीच्या कपड्याच्या दुकानातून लेडीज व जेंट्स अंडर गार्मेंट्स टी शर्ट्स नाईट पॅन्ट चोरी करणाऱ्या एका अट्टल गुन्हेगाराला एरवडा तपास पथकाकडून जेरबंद करण्यात आलेला आहे जून दोन हजार चोवीस पासून वेळोवेळी वस्तू चोरी झाल्याच्या तक्रारी प्राप्त होत होत्या याबाबत एरवडा पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता सदरील गुन्ह्यात गणपत मांगीलाल डांगी वयवर्ष चौवेचाळीस राहणार विठ्ठल नगर सिंहगड रोड पुणे याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून सात लाख तीस हजार रुपयांचं लेडीज व जेंट्स अंडर गार्मेंट टी शर्ट व नाईट पॅन्ट असा चोरीचा माल हस्तगत करण्यात आला आहे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कल्याणी नगर येथील एस एल एंटरप्राइजेस या जॉकी कंपनीच्या कपड्यांच्या दुकानातून जून दोन हजार चोवीस पासून वेळोवेळी लेडीज व जेंट्स अंडर गार्मेंट्स टी शर्ट नाईट पॅन्ट आदी वस्तू चोरी झाल्याच्या तक्रारी प्राप्त होत होत्या याबाबत एरवडा पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्याचा एरवडा तपास पथक शनिवारी दिनांक एकोणीस रोजी परिसरात तपास करत असताना पोलीस उपनिरीक्षक प्रदीप सुरवे आणि पोलीस हवालदार सागर जगदाळे माहिती मिळाली की आरोपी कल्याणी नगर परिसरात वरिष्ठ पोलिस निरीक्षक रवींद्र शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील सोळुंकेवत यांच्या पथकानं तात्काळ कारवाई करत आरोपी गणपत डांगी याला अटक केली दरम्यान त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यानं गुन्हा केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे आरोपीकडून गुण्यातील चोरीस गेलेल्या मालापैकी सात लाख तीस हजार रुपये किमतीचे लेडीज व जेंट्स अंडर गार्मेंट टी शर्ट नाईट पॅन्ट हस्तगत करण्यात आले आहेत सदरची कामगिरी ही येरवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके गुणे शाखेचे निरीक्षक पल्लवी मेहेर विजय ठाकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील शेळके पोलीस उपनिरीक्षक प्रदीप सुर्वे पोलीस हवलदार दत्ता शिंदे तुषार खराडे किरण घुटे सागर जगदाळे अनिल शिंदे अमोल गायकवाड पोलीस अमलदार प्रशांत कांबळे नटराज सुतार विजय अडकमोल बालाजी सोंगे भीमराव कांबळे संदीप जायभाई सुधीर सांगडे यांनी केलेली आहे